यानंतर विनंती करतो राज्याचे माजी मंत्री आणि आमदार सन्माननीय SatejPatil यांना की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
दैनिक सकाळच्या इन कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या राज्याचे उद्योगमंत्री आमचे मित्र उदयजी सामंत साहेब, ज्यांचं मार्गदर्शन खऱ्या अर्थानं आमच्यापेक्षा तुम्हाला ऐकायला उत्सुकता असणार आहे, ते आम्हा सगळ्यांनाच हवाहवासं वाटणारं आदरणीय आनंद देशपांडे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी सम्राटजी आणि सन्मान्य व्यासपीठ आणि जमलेले महाराष्ट्रातून आलेले सर्व युवक युवती, दरवर्षी हा सकाळचा एक ऐतिहासिक उत्साहदायक कार्यक्रम असतो आणि बऱ्याचदा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला उदयरावना सातत्यानं मिळते आणि आनंद वाटतो की आपल्या सगळ्यांच्या बरोबर एक उत्साह आमच्यामध्ये देखील निर्माण होतो, कारण की भविष्यकाळाचं भवितव्य हे तुमच्या हातात आहे आणि ते भवितव्य घडवण्याचं सामर्थ्य या इनच्या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्या मंडळींना त्या ठिकाणी मिळतं. दैनिक सकाळचं आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण की अशा पद्धतीचं नॉन पॉलिटिकल व्यासपीठ हे महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि अनेक मुलं मुली यातून आपल्या कलागुणांना एक वाव मिळतो, संधी मिळते आणि अनेकांनी आपल्या आयुष्यामध्ये इनच्या माध्यमातून पुढे आल्यानंतर यश गाठलेलं आहे. हा अनुभव अनेकदा आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. मला वाटतंय हे य हे दोन हजार चोवीसचं वर्ष आपण persistence is key to success अशा पद्धतीनं घेणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक गोष्टीत सातत्य ठेवणं हे आयुष्यामध्ये माणसाला यशस्वी करतं. आम्हा मंडळींचे दोन महिने धुळवडीमध्ये गेलेले आहेत राजकीय. आज पहिल्यांदाच एक वेगळा कार्यक्रम या निवडणुकीच्या भाषणानंतर आम्हाला करावा लागतोय, त्यामुळे माईक आला की थोडं मागच्या आठवणी येतात, त्या आठवणी बाजूला ठेवून भाषण करावं लागतंय. <laughs> परंतु निश्चितपणे आपल्या सगळ्यांना प्रोत्साहित करणं, कारण की मी म्हटलं तसं तुम्ही उद्याचं भवितव्य तुम्ही आहात. आमचा काळ वेगळा होता असं म्हणणार नाही, परंतु मगाशी सम्राटजी कुणीतरी बोललं की मागची पिढी म्हणते की पुढच्या पिढीमध्ये या उणीवा आहेत, परंतु माझं मागच्या पिढीला म्हणणं आहे की मागच्या पिढीमध्ये प्रलोभनं कमी होती. पुण्यामध्ये प्रलोभनं काय होती, सारसबागेला जाण्यापेक्षा आणि सिनेमाला जाण्यापेक्षा प्रलोभनं नव्हती, परंतु आजच्या आमच्या पिढीकडं या इंटरनेटमुळं एक लाख प्रलोभनं आज आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि म्हणून या एक लाख प्रलोभनातून मात करणं, या एक लाख प्रलोभनातून आपल्या आयुष्याची वाट सुकर करणं हे एक चॅलेंज आजच्या पिढीसमोर आहे. दोष देणं आजच्या नवीन पिढीला फार सोपं आहे, बोट दाखवणं आजच्या पिढीला फार सोपं आहे, परंतु सायकोलॉजिकली आजची पिढी कुठल्या ट्रॉमामधून जाते याचा विचार देखील मागच्या पिढीनं करणं अपेक्षित आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून स्टेबल माइंड, स्टेबिलिटी ज्याचा उल्लेख शेखरजींनी केला त्यांच्या भाषणात ते करत असतील, परंतु स्टेबिलिटी ही माइंडची आजच्या काळामध्ये या ठिकाणी गरजेची. ऑपॉर्च्युनिटी नाही का? तर नाही आहे, तसं नाही आहे. ऑपॉर्च्युनिटीज प्रचंड आहेत, आपण त्या हुडकल्या पाहिजेत, तिथपर्यंत पोचलं पाहिजे, त्यासाठी कष्ट करण्याची तयारी आपली असली पाहिजे. आज जी काय मंडळी आम्ही स्टेजवर बसलेलो आहोत ही प्रचंड कष्ट करून संघर्षातून मोठी झालेली आम्ही सगळी मंडळी आहोत. उदयजी आणि आम्ही राजकीय प्रवास दोघांनी आम्ही एकत्र केला. विद्यार्थी दशेपासून आम्ही समाजकारण राजकारण करत आलो आणि आज इथपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलो आहे. कन्सिस्टन्सी यामध्ये महत्वाची आहे. जी कन्सिस्टन्सी राजकारण असू दे, समाजकारण असू दे किंवा कुठल्या उद्योग व्यवसायामध्ये असू दे, हे अत्यंत गरजेचे आहे. आजचा काळ दोन हजार तेवीसचं वर्ष हे ए I chat जीपीटीचं होतं. आता त्याच्या पुढं आपल्याला भविष्यकाळ आपला या ठिकाणी पुढं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी घेऊन जावं लागेल. या सगळ्या आव्हानांना समर्थपणे आपल्याला तोंड त्या ठिकाणी द्यावं लागेल. जे ठरवतो आपण ते करण्याची ताकद आपल्यामध्ये असते, परंतु ठरवणं हे गरजेचं असतं. आपण बऱ्याचदा निर्णय घेण्यामध्ये वेळ लागतो, परंतु निर्णय योग्य पद्धतीने घेऊन त्याचं योग्य प्लॅनिंग आपल्याला असलं पाहिजे. आज आम्ही उद्या एखादा सिनेमा येणार असेल किंवा एखादा नेटफ्लिक्सवर या ठिकाणी सिरीज येणार असेल तरी आम्ही आमच्या मोबाईलवर अलार्म लावून ठेवतो की मला ती सिरीज बघायची. एवढं आमचं प्लॅनिंग असतं. तर मग स्वतःच्या आयुष्याबद्दल आपण ते प्लॅनिंग का करू शकत नाही की माझं करिअर मी कसं घडवणार आहे, मी पुढच्या पाच वर्षांना कसा असणार आहे, पुढच्या दहा वर्षांना कसं असणार आहे. ठीक आहे, त्याप्रमाणे घडेल असं नाही, परंतु किमान you should have that imagination that I want to go in this path, या दिशेला मला जायचं आहे, हे किमान किमान तुमच्या मनामध्ये असणं अपेक्षित या ठिकाणी. सगळंच वातावरण वाईट आहे, सगळं चुकीचं असं नाही. चांगलं या देशामध्ये, या राज्यामध्ये, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक चांगल्या गोष्टी असतात. त्याचा आपण अनुभव कशा पद्धतीने घेतो, त्याचा आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं त्याच्याकडे बघतो, याच्यावर आपलं भवितव्य प्रामुख्याने या ठिकाणी अवलंबून असणार आहे. आणि आपण नेहमी अनेकदा मला आपल्यातले सगळेजण भेटतात, साहेब माझ्याच आयुष्यात असं घडतंय, सगळं माझ्याच आयुष्यात हे घडतं, माझ्याकडूनच या घडतात. सगळ्यांच्या आयुष्यात संघर्ष असतो, कोणी विदाऊट संघर्ष माणूस मोठा होऊ शकत नाही. संकट येतात, संकटातूनच आपल्याला, म्हणजे Kolhapur मध्ये एक म्हण आहे, संकटाच्या तालमीत नेहमी विजेता तयार होत असतो. या संकटाच्या तालमीतच नेहमी विजेता तयार होत असतो आणि म्हणून आलेले संकट ही अपॉर्च्युनिटी समजून आपण त्या ठिकाणी घेणं अभिप्रेत असणार आहे. तुम्हाला हे व्यासपीठ किमान मिळालं. आमची सुरुवात उदय आणि उदयजी आणि आम्ही असेल, आम्ही मंडळाच्या माध्यमातून सुरुवात केली गल्लीच्या कोपऱ्यावर बसून, म्हणून इथपर्यंत आलो. म्हणजे किमान आज सकाळला तुम्हाला व्यासपीठ दिलेलं आहे, बोलायची संधी दिलेली आहे. ती संधी पंचवीस वर्षापूर्वी कदाचित आम्हाला मिळाली नसेल, परंतु हा अनुभव मागं ठेवून तुम्हाला जी अपॉर्च्युनिटी आता मिळालेली आहे त्या अपॉर्च्युनिटीचा फायदा आपण कशा पद्धतीने या ठिकाणी घेतोय हे बघणं या ठिकाणी गरजेचं आहे. माझी दुसरी एक विनंती माझ्या सर्व तरुण युवक आणि युवतींना या ठिकाणी आहे. मेंटल इलनेस हा एक मेजर इश्यू आजच्या पिढीमध्ये या ठिकाणी निर्माण झाला. याला कारणीभूत अनेक गोष्टी असतील. सोशल मीडियाचा वापर चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे याबद्दल दुमत या ठिकाणी नाही. आम्ही सोशल मीडियाचा वापर करतो, परंतु आज किती आम्ही त्याच्या आहारी जाणार आहोत याचा निर्णय घेणं आम्हाला गरजेचं आहे. आज पाच हजार किलोमीटरवरच्या अज्ञात व्यक्तीची विचारपूस आम्ही करतो, परंतु आज शेजा शेजारी बाकावर बसलेल्या मैत्रिणीचं दुःख आम्हाला दिसत नाही, शेजारी बाकावर बसलेल्या मित्राचं दुःख आम्हाला दिसत नाही. हा जो काय दुरावा आहे, इमोशनल कनेक्ट जो आज तुमच्या पिढीमध्ये कमी होत चाललेला आहे, तो वाढवण्याचा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात तुमच्या माध्यमातून होईल अशी मला प्रामुख्याने या ठिकाणी अपेक्षा आहे. कारण की डिस्रप्शन्स प्रचंड असणार आहेत, वेगवेगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. ए आय आलं, आमच्या नोकऱ्या कमी होतील का अशी शंका होती, तसं होणार नाही. या ए आयचा वापर करून आम्ही कशा पद्धतीने एक्सलंट एक्सलन्स करतो त्याच्यावर आमचं भवितव्य या ठिकाणी अवलंबून असणार आहे. आणि म्हणून मला वाटते तुमच्या पिढीपुढं प्रचंड अपॉर्च्युनिटीज आहेत, प्रचंड संधी आहे. त्या संधीचा फायदा मी कशा पद्धतीने घेतोय, मी त्याचा माझ्या आयुष्यासाठी कसं उपयुक्त ठरतोय, हा प्रयत्न आपण या ठिकाणी करावा अशी आमची अपेक्षा आहे. मनापासून तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत. आपण निश्चितपणे आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल या शुभेच्छा या निमित्ताने देतो. सकाळचं मनापासून अभिनंदन करतो, कारण की या व्यासपीठाच्या माध्यमातून प्रचंड लीडरशिप तयार होते, प्रचंड मुला मुलींच्या मध्ये नेतृत्व गुण या ठिकाणी तयार होतात, संघर्ष करायची तयार होते, मी काहीतरी बनणार. वाय बी चव्हाण सेंटरला ज्यावेळी तुमचं मंत्रिमंडळाच्या सगळ्या अशा मुलं मुली भेटतात त्यावेळी ते सगळे मागच्या वेळी देखील मी आणि उदयराव आम्ही सगळे तिथं होतो. त्यावेळी तिथं अनेक जण म्हणले मी अमका होणार, मी अमुक एका ध्येयापर्यंत या ठिकाणी जाणार. हे जी काही प्रेरणा तुम्हाला मिळते ही सकाळमुळे त्या ठिकाणी मिळते. आणि मला निश्चितपणे अपेक्षा आहे की तुमच्या आयुष्यात देखील ही ध्येयाची सकाळ निश्चितपणे होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
धन्यवाद पाटील साहेब. डन.